येवला भारम रोडवर डोंगरगाव जवळ बस आणि ट्रॅक्टरचा भीषण अपघात झालाय गंभीर जखमी जखमींना येवला येथील काकड हॉस्पिटल करण्यात आलाय दिनांक ऑगस्ट रोजी सकाळी जवळपास येवला बस डेपोची येवला रहाडी बस क्रमांक एम एच वीस एल शून्य दोन एकोणचाळीस बस क्रमांक असणारी बस समोरून येणाऱ्या ट्रॅक्टरवर आदळल्यामुळे तळवडे येथील हुसेन बहादूर पटेल फैरोज मेहबूद पटेल सलमान युसुफ पटेल हे गंभीर जखमी या तिघांना तात्काळ देवीदास भोसले या समाजसेवकांनी येथील काकड हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलाय वळण रस्त्यावर बस चालकाचं चा बसवरील नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात झाल्याचं प्रत्यक्षदर्शी यांनी सांगितलंय ट्रॅक्टर हा भारमकडून तळवाड्याकडे येत होता आणि बस येऊन भारामकडे जात होती ट्रॅक्टरची चूक नसतानाही बसवाल्याला टर्नवर बस कंट्रोल न झाल्यामुळं ट्रॅक्टरचा अपघात झालेला आहे ट्रॅक्टर तीन लोकांना मार लागलेला आहे त्याच्या कावला आहे ते काकड ते ॲडमिट आहे